वटसावित्री पौर्णिमा हा विवाहित हिंदू स्त्रियांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी स्त्रिया वडाचे पूजन करतात आणि उपवास करतात. यंदा वटपौर्णिमेचा दिवस नेमका कधी साजरा केला जाणार आहे, तसेच या दिवशी राशींनुसार स्त्रियांनी कोणते उपाय करावेत, या संदर्भात शास्त्रात महत्त्वाची माहिती दिलेली आहे. वटसावित्री पौर्णिमा मंगळवारी 10 जूनला असणार आहे. पौर्णिमा तिथीची सुरुवात 10 जूनला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी होणार असून पौर्णिमा तिथीची समाप्ती 11 जूनला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी होणार आहे. महाराष्ट्र, गुजरात आणि दक्षिण भारतात अमांत पंचांगानुसार वटसावित्री व्रत पौर्णिमेला साजरे केले जाते, तर उत्तर भारतात पौर्णिमांत पंचांगानुसार अमावस्येला वटपौर्णिमा साजरी करतात. वटसावित्री व्रताचे महत्त्व: या दिवशी स्त्रिया सावित्रीच्या भक्तीचा आदर्श ठेवून वटवृक्षाचे पूजन करतात, तसेच पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. 7 जन्म हाच पती मिळावा या श्रद्धेने ही पूजा केली जाते. वटसावित्री व्रताचा पूजाविधी: सकाळी लवकर उठून स्नान करावे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे पारंपरिक वस्त्र परिधान करावे. 16 शृंगार करावेत. वटवृक्षाजवळ जाऊन त्याची स्वच्छता करावी. वृक्षाच्या मुळाशी जल अर्पण करावे आणि वृक्षाचे पूजन करावे. पांढऱ्या रंगाचा धागा वटवृक्षाभोवती गुंडाळावा. प्रत्येक परिक्रमेत पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करावी. वटवृक्षाखाली बसून सावित्री सत्यवानाची कथा वाचावी किंवा ऐकावी. वृक्षाची आरती करावी आणि व्रत पारण सात्विक अन्नाने करावे. राशींप्रमाणे स्त्रियांसाठी उपाय. मेष रास. मेष राशीच्या स्त्रियांनी वटवृक्षाच्या मुळाशी लाल फुले अर्पण करावीत. याचा लाभ पतीच्या आरोग्यात सुधारणा होईल आणि दाम्पत्य जीवनात आनंद येईल. वृषभ राशीच्या स्त्रियांनी वटवृक्षाभोवती 7 वेळा पांढरा धागा गुंडाळावा आणि गुलाबाचे फूल अर्पण करावे. याचा लाभ असा होईल की आर्थिक स्थैर्य मिळेल आणि वैवाहिक सौहार्द मिळेल. मिथुन राशीच्या स्त्रियांनी वटवृक्षाखाली बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे मानसिक शांतता आणि दाम्पत्य जीवनात समजूतदारपणा येईल. कर्क राशीच्या स्त्रियांनी वटवृक्षाच्या मुळाशी दूध अर्पण करावे. यामुळे कौटुंबिक जीवनात सुख येईल आणि पतीच्या आरोग्यात सुधारणा होईल. सिंह राशीच्या स्त्रियांनी वटवृक्षावर केशर मिसळलेले जल अर्पण करावे. यामुळे पतीच्या यशात वाढ होईल आणि दाम्पत्य जीवनात उत्साह येईल.
कन्या राशीच्या स्त्रियांनी वटवृक्षाच्या मुळाशी हरित म्हणजेच हिरवी फुले अर्पण करावीत. यामुळे दाम्पत्य जीवनात समजूतदारपणा आणि आर्थिक लाभ मिळेल. तूळ राशीच्या स्त्रियांनी वटवृक्षाभोवती गुलाबी फुलांची माळ अर्पण करावी. यामुळे दाम्पत्य जीवनात संतुलन आणि सौंदर्य येईल. वृश्चिक राशीच्या स्त्रियांनी वटवृक्षावर लाल चंदन अर्पण करावे. यामुळे पतीच्या आरोग्यात सुधारणा होईल आणि दाम्पत्य जीवनात स्थैर्य मिळेल. धनु राशीच्या स्त्रियांनी वटवृक्षाच्या मुळाशी पिवळी फुले अर्पण करावी. यामुळे आर्थिक समर्पण आणि दाम्पत्य जीवनात आनंद मिळेल. मकर राशीच्या स्त्रियांनी वटवृक्षावर तिळाचे तेल अर्पण करावे. यामुळे पतीच्या आरोग्यात सुधारणा होईल आणि आर्थिक स्थैर्य मिळेल. कुंभ राशीच्या स्त्रियांनी वटवृक्षाच्या मुळाशी निळी फुले अर्पण करावी. यामुळे दाम्पत्य जीवनात नवीन ऊर्जा आणि समजूतदारपणा येईल. मीन राशीच्या स्त्रियांनी वटवृक्षावर पांढरी फुले अर्पण करावीत. यामुळे दाम्पत्य जीवनात सौम्यता येईल आणि आध्यात्मिक समृद्धी वाढेल. या दिवशी काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करणे टाळावे, कारण ते अशुभ मानले जाते. लाल, पिवळा किंवा गुलाबी रंगाचे पारंपरिक वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी केलेले हे उपाय दाम्पत्य जीवनात सुख, समृद्धी आणि स्थैर्य आणण्यास मदत करतात.